36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या वतीनं मागील 23 सप्टेंबरपासून संपूर्ण राज्यामध्ये आंदोलन सुरू असून दिनांक 3 ऑक्टोबरपासून राज्यभरामध्ये बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. 84 लक्ष ग्रामीण कुटुंबांच्या भल्यासाठी शासन दरबारी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे ग्रामविकास विभागाअंतर्गत स्वतंत्र विभाग करून सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र आस्थापनेला मान्यता देऊन त्यांना शासनाच्या समकक्ष पदाचा दर्जा देऊन शासन सेवेमध्ये समाविष्ट करावे. तसेच सर्व समुदाय संसाधन व्यक्ती यांना गाव स्तरावर काम करणाऱ्या कॅडरला शासकीय दर्जा द्यावा, ही एकमेव मागणी करण्यात आली आहे. या मागणीच्या अनुषंगानं सर्व राज्यभर तालुका स्तरावर उमेद संघटनेच्या वतीनं महाअधिवेशन तथा उमेद संघटना मागणी जनजागृती महामेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी तालुक्यातील तब्बल 15,000च्या जवळपास महिलांचा आणि कंत्राटी कर्मचारी यांचा सहभाग होता. या प्रसंगी कार्यक्रमाला सर्व पक्षातील प्रतिनिधी उपस्थित होते. तसेच गाव स्तरावरील स्वयंसहायता समूहातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामसंघ आणि प्रभाग संघातील सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक प्रभावी अंमलबजावणी करणे होत असलेली लोककल्याणकारी योजना म्हणून उमेद अभियानाची ओळख आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील तब्बल 84 लाख कुटुंब संघटित झाले असून त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न योजनेच्या माध्यमातून सोडवत आहे. केंद्र सरकारची लखपती दिदी धोरणाची अंमलबजावणी देखील राज्यामध्ये उमेद अभियानाच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे उमेद अभियानाला सर्वत्र स्वतंत्र विभाग म्हणून घोषित केल्यास ग्रामीण महिलांचा सर्वांगीण विकासाचे ध्येय धोरणे या माध्यमातून राबवता येईल आणि त्यांचा विकास हा शाश्वत आणि चिरकाल पद्धतीने करता येईल. आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी राज्यभर सर्व तालुक्यांमध्ये तालुकास्तरीय अधिवेशन बोलवण्यात आलं होतं. त्यानुसार संघटनेच्या मागणीबाबत चर्चा करून दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी राज्यस्तरीय अधिवेशनाची तयारी करण्यात आली आहे. राज्यस्तरीय महाअधिवेशनामध्ये राज्यातून तब्बल 3 लाख महिला आणि कर्मचाऱ्यांचा प्रत्यक्ष सहभाग असणार आहे. तसेच राज्यातील प्रत्येक गावामध्ये आभासी पद्धतीने 80 लाख महिला सहभागी होणार आहे. मूर्तिजापूर तालुका स्तरावर झालेल्या या अधिवेशनात मागणीच्या अनुषंगाने उपस्थित सर्व पक्षाचे प्रतिनिधी यांनी आपली मागणी रास्त आणि योग्य असल्याचं सांगितलंय आणि शासन दरबारी आपली मागणी संदर्भात चर्चा करून प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. या अधिवेशनाला जिल्हा परिषद सदस्य सभापती शिक्षण आरोग्य मायाताई नाईक, जिल्हा परिषद सदस्य कृषी आणि पशुसंवर्धन सभापती योगिता मोहन रोकडे, पुष्पाताई इंगळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रतिभाताई अवचार, बेबीताई दिवनाले, पंचायत समिती सदस्या सुषमा कावरे, महिला जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस रंजना सदार, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अंजली ठाकरे, सरपंच मधापुरी अर्चना नवघरे, सरपंच अँडली संगीता जाधव, पंचायत समिती सदस्य बार्शी टाकळी कोकिळा वाहुरघाग, विजय पोहणकर सामाजिक कार्यकर्ते यांनी भेट दिली आहे. तसेच बार्शी टाकळी आणि मूर्तिजापूर येथील प्रभाग संघ अध्यक्ष, सचिव, ग्रामसंघ पदाधिकारी आणि गटातील सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तसेच जवळपास 50,000 महिलांच्या उपस्थितीमध्ये आज जिल्हा अकोला, तालुका मूर्तिजापूर, बार्शी टाकळी उमेद संघटना जनजागृती मेळावा क्वीन्सलँड मंगल कार्यालय, चिखली रोड, मूर्तिजापूर येथे यशस्वीपणे संपन्न झालाय.
21 वर्षानंतर, 22 वर्षानंतर दुसऱ्याच्या घरी येते तर ती एकटीच येते. याचा अर्थ असा की ती सक्षम आहे. कोणतीही ओळख नसताना, काही नसताना 20 वर्षाचा, 30 वर्षाचा, 50 वर्षाचा संसार करते तर ती खरोखर आतूनच सक्षम आहे. आपण इथे जमलो आहोत त्यासाठी की आपल्या उमेदचा एक स्वतंत्र विभाग व्हावा, त्यासाठी आपल्याला एक स्वतंत्र विभाग होऊन आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, त्यासाठी आपण इथं उतरलेलो आहोत, संघटित झालो आहोत. संघटित होणे म्हणजेच आपली ताकद वाढवणे. आपले मत हे ऐक्याने मांडले तर त्याचा प्रभाव समोरच्या गोष्टीवर पडेल. कारण शक्ती संघे कलियुगे, कलियुगामध्ये संघटन होणं हे शक्तिरूप मानलं जातं. कारण संघ के मारे कुत्ते भी फाड खाते शेरों को. संघटित जर कुत्रे जरी झाले तर ते शेराला मारून टाकतात. आपण तर स्त्रिया आहोत. कलियुगामध्ये संघटन होणं हेच शक्तिरूप मानलं जातं. कारण संघ के मारे कुत्ते भी फाड खाते हैं शेरों को. संघटित जर कुत्रे जरी झाले तर ते शेराला मारून टाकतात. आपण तर स्त्रिया आहोत, स्त्री शक्ती आहे, शक्तिरूप आहोत. इथे जमलेल्या सर्व माझ्या मैत्रिणींना एकच मागणी आहोत की संघटित व्हा आणि कोणत्याही संकटांवर एकत्रित येऊन मात करा. त्यासाठी हा एवढा एवढा गच्च हॉल भरला आहे याची साक्ष आहे की इथे येणाऱ्या प्रत्येक माझ्या मैत्रिणींना याची जाणीव आहे की आपण संघटित होऊन समोरच्या गोष्टीवर मात केली पाहिजे. आणि प्रत्येक माझ्या मैत्रिणींमध्ये उद्योजकता रुजली पाहिजे. उद्योजकता रुजवून आपल्या कुटुंबाला हातभार लागला पाहिजे. स्त्री ज्यावेळी साक्षर होते त्यावेळी संपूर्ण कुटुंब साक्षर करते. तसेच ज्यावेळी स्त्री उद्योजक होते त्यावेळी संपूर्ण कुटुंब साक्षर उद्योजक करते. याची प्रत्येक मैत्रिणींना जाण आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.